जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी. मागील काही दिवसांपासून पुणे शहर गँगवॉरमधून सुरू झालेल्या खुनांच्या घटनांनी हादरला असताना दुसरीकडे वडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक निकेतन निंबाळकर आणि हवालदार सचिन गायकवाड यांच्या भ्रष्ट कारभाराच्या आरोपाविरोधात पुण्यात धरणे आंदोलन सुरू आहे. खोट्या गुन्ह्यात अडकवून लाच घेण्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केला असून अधिकाऱ्यांच्या जंगम मालमत्तेची चौकशी आणि बडतर्फ करून अनुसूचित जाती जमाती अन्याय प्रतिबंध कायद्याखाली कारवाई होण्यासाठी आज दिनांक 5 सप्टेंबर 2024 पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. सविस्तर माहिती अशी की पीडित सुखदेव बिरप्पा कोडते यांना दिनांक 9 मे 2023 रोजी पोलीस निरीक्षक निकेतन निंबाळकर यांनी अभिरुची पोलीस चौकीत बोलावून खोटी साक्ष देण्यासाठी अमानुष मारहाण केली. सिंहगड पोलीस स्टेशनमध्ये लॉकअपला डांबून ठेवले. खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देऊन 1,30,000 वसूल केले असा पीडित सुखदेव बिरप्पा कोडते यांनी आरोप केलाय. त्यामुळे आता या प्रकरणी पुणे शहर पोलीस आयुक्त काय कारवाई करतात याकडे आंदोलनकर्त्यांचं लक्ष लागलंय.
साहेब, मी धायरी गावातला सर्वसामान्य नागरिक आहे. माझा टँकर व्यवसाय आणि जमीन खरेदी व्यवहार करत असतो मी. तर वेळोवेळी या निंबाळकर हे आमच्या गावातले बिल्डर आहेत, हेही व्यावसायिक आहेत, हे PSI आमच्या चौकीचे. ह्यांनी आमच्या व्यवहारामध्ये येऊन आधीमध्ये येऊन हा प्लॉट आम्हाला द्या व्यवसायासाठी, तुम्ही इथं बाजूला व्हा, इथं काही करू नका, असं येऊन आम्हाला मध्ये धमकवायचं. आणि ह्याच्या आधी आम्ही त्यांना काही प्लॉट दिलेत, आजूबाजूला आमच्या इथं त्यांचे कंस्ट्रक्शन चालू आहेत. ते देऊनसुद्धा एका शेतकऱ्याची एक आम्हाला पावर मिळाली होती की माझी जमीन ती मला शोधून द्या आणि काय असेल ते मोबदला मला योग्य द्या. ती जमीन आम्ही काढल्यानंतर निंबाळकर साहेबांनी आम्हाला ती जमीन मागितली होती, आम्ही द्यायला तयार झालो, पण ती सगळ्यांना खोटं ठरवून आम्हाला न कळत दुसऱ्याही जमिनीचं त्यांनी स्टॅम्प ड्युटी भरून ती पण जमीन हस्तगत करायचं त्यांनी प्लॅन केला, पण आम्ही त्यांना नकार दिला. त्यामुळं त्यांनी आम्हाला खोट्या गुन्ह्यामध्ये अटक केली, आम्हाला 13-13 महिने जेलमध्ये दाखवलं. त्याच्यानंतर मला पूर्ण संपवायचा त्यांनी प्रयत्न केला. माझे 2 पाण्याचे टँकरसुद्धा कुणाला तरी चोरी करायला लावले. आणि महत्त्वाचं विशेष म्हणजे माझ्या मिसेसला 5 महिन्यापूर्वी मिसिंग केलं यांनी आणि मी तक्रार देऊनसुद्धा ते आत्तापर्यंत आढळून येत नाही आहे. आणि त्याच्यानंतर मला तिथं मोबाईल घरात सापडल्यावरती पूर्ण 125 ते 150 मला चॅटिंग त्यामध्ये आढळून आले. आणि तो तपास मी 3 महिन्यापासून साहेबांकडे दिला आहे, त्याचा कुठलीच हे होत नाही आहे.
गावातले 11 ते 12 जणांच्या मोबाईल नंबर सहीमध्ये चॅटिंग आहे आणि निंबाळकर साहेबांनी सुद्धा त्यावरती फोन केलेले, मिस कॉल, फोन उचललेले पूर्ण डिटेल्स माझ्याकडे आहेत. पण त्यांच्या विरोधामध्ये कायच ते पुढं तपास करायला तयार नाही आहेत.
आपण या ठिकाणी आज कशासाठी बसला? किती दिवस झाले?
मी आजपासूनच बसलो इथे. हे भ्रष्ट अधिकारी आहेत निंबाळकर, गायकवाड साहेब, ह्यांना बडतर्फ करून ह्यांनाही अटक झाली पाहिजे सर.
त्यांच्या मालमत्तेची चौकशी बसवली आहे, काय सांगाल?
सर, यांनी हे असेच शेतकऱ्यांना फसवून ज्या जमिनींची अजून तुकडाबंदी आहे अशा मनाने तुकडाबंदी करून इमारती बांधायचं वगैरे काम ह्यांनी चालवलेलं आहे तिथे. तर आमची एकच मागणी आहे की ह्या भ्रष्ट अधिकाऱ्याला बडतर्फ करून ह्याला अटक झाली पाहिजे, चा तपास योग्य तो मिळाला पाहिजे.
मजदूर सेना संस्थापक अध्यक्ष. आज आमचे ते शिरोळे आणि कोडते हे दोन आमच्या संघटनेचे सदस्य आहेत. आज त्यांना गेल्या एक वर्षापासून हा त्रास, हा कायद्याचा रक्षक जो आहे निंबाळकर, हा त्यांना त्रास देतोय. जाणीवपूर्वक त्यांचा मानसिक शारीरिक त्रास देऊन त्यांना सर्व त्यांना उद्ध्वस्त केलेलं आहे. आणि ते कुठल्या मामला यांनी आज एक आमच्या कार्यकर्त्यांनी जवळजवळ CP साहेबांना, तिथल्या झोनच्या DCPला सर्वांना निवेदन देऊन गेल्या 8 महिन्यापासून त्याची चौकशी चालू असताना पण तो कार्यरत आहे आणि त्याला चौकशीपासून त्यांनी निलंबित केलं नाही. आणि त्यानंतर आज चौकशी होऊन पूर्ण झाल्यानंतरही कोणतरी यांची चौकशीचा अहवाल आलेला थांबवते आणि हा अहवाल पब्लिश करावा, ह्याच्यावर योग्य ती चौकशी व्हावी आणि आमच्या संघटनेच्या कार्यकर्त्यांना न्याय द्यावा व ॲट्रॉसिटी अंतर्गत त्यांच्यावर कारवाई व्हावी, ही क्रांती मजदूर सेनेची रास्त मागणी असेल. जय भीम, जय महाराष्ट्र.
माझं नाव सुखदेव बिराप्पा कोडते. 2 तारखेला मला फोन करून मला बोलवलं आहे. माझ्यावर तिथं आबरूची चौकी पची बोलवले गायकवाड साहेबांनी. त्यांनी बोलवलं आणि मला म्हणले आतमध्ये ये चौकीच्या. मी गेल्यानंतर मला चप्पल काढून डायरेक्ट खाली बसवले. बसवल्यानंतर मला मोकार मारायला लागले. ते कुठल्या गुन्हा नाही माझ्यावर काय नाही तरी मला मारायला लागले. ते मारता मारता लाताबुक्क्या मला मला माझे केस उपटले माझ्या बाकी. तिथं परत निंबाळकर साहेब आले, तिथनं परत त्यांनी पण मला मारलं. मला दुसऱ्या कॅबिनमध्ये घेऊन गेले, तिथं पण मला मारत होते. मी काय केलं, मी काय नाही साहेब मला सांगा. तर मला काहीच बोलत नव्हते, विचारत नव्हते. मला फक्त असंच म्हणले. परत ते तिथनं झालं, परत मला सनसिटी चौकीला नेले, तिथं लॉकअपला ठेवलं.
लॉकअपला ठेवल्यानंतर मला दुसऱ्या दिवशी 11 वाजता, आणि आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये पण माहिती मागवली की माझ्यावर कुठला गुन्हा होता, तर माहितीच्या अधिकारामध्ये कुठंही त्या तारखेला माझ्यावर गुन्हा नव्हता.
कुठलाही गुन्हा नसताना 27
कशामुळे नेलं तुम्हाला?
मला कशामुळे नेलं काय माहीत, ते आम्हाला माहीतच नाही. फक्त ते एवढं म्हणायचे की त्याची 1 वर्षाची मुलगी आहे, ते म्हणतात ते कुठं नेली काय नेली, बस तेवढीच विचारायला लागलेत. पण त्या तारखेला त्यावेळेस कोणच नव्हते तिथं.
कोण मुलगी काय मुलगी काहीच माहीत नाही.
मध्ये आम्हाला नुसतं अटक केले. पण नंतर मला कळतंय की माझ्यावर कुठला गुन्हा नाही काय नाही. आणि मला त्यांनी हानमार केलं मोकार तिथं 27 लोक, आणि माझ्या घरी बोलवलं, माझ्या घरच्यांना म्हणजे संध्याकाळी बोलवलं, त्यांना पण माहीत नव्हतं दिवसभर की मी कुठं आहे.
27 तास
दिवसभर घरचे शोधत होते मला आणि विचारत होत होते की मी कुठं आहे काय आहे. मग नंतर संध्याकाळच्या वेळेस तर एका चौकीमधनं त्यांनी म्हणतात माझ्याकडे आल्यानंतर की तुझ्या घरच्यांचा नंबर दे. मग ते माझ्या घरच्यांचा नंबर त्यांना दिला की त्यांनी फोन लावला, तेव्हा कळालं की मी ह्या लोकांमध्ये सनसिटी चौकीला आहे म्हणून. मग त्याच्यानंतर ते आले माझ्याकडे. माझ्याकडे आल्यानंतर माझ्या घरच्याकडनं 1 लाख रुपयाची मागणी केली. पण माझ्या घरच्यांची परिस्थिती व्यवस्थित नाही, काहून आम्ही धुणं भांड्याच्या कामाला आणि मला स्वतःला 15,000 पगारावर मी कामाला जातो, काहून आमची परिस्थिती नव्हती. म्हणजे असं करून एक इकडून तिकडून मंगळसूत्र घाण ठेवून माझ्या वहिनीने ते घाण ठेवून त्यांनी आणले. 15,000 रुपये ते त्याचे भेटले आणि 25,000 रुपये 35,000 रुपये एकीकडनं घेतले त्यांनी येऊन असे करून 50,000 रुपये त्यांनी जमा करून त्या साहेबांना दिले. दिल्यानंतर त्यांनी मला संध्याकाळी 11 वाजता मला सोडलं त्यांनी माझ्या घरच्यांच्या सोबत. त्यानंतर अन्याय झाला बिनमोकार, माझ्यावर काय दोष नव्हता, माझा काय नव्हतं.
माझ्यावरती आला या भ्रष्टाचाराला.
भ्रष्ट पोलीस म्हणजे असे झाल्यात की मग कुणाला पण आणायचं कुणाला पण ठोकायचं, हे असं नाही चालणार कधीच.
हॅलो सर, नमस्ते.
हॅलो. नमस्ते.
संपादक वाघमारे बोलतोय. हॅलो.
नमस्ते.
सर नमस्ते, संपादक वाघमारे बोलतोय.
कुठल्या पक्षाचे?
पक्षाला नाही, जनता न्यूज मधून बोलतोय, टेलिव्हिजन मीडिया.
हा.
हां सर, ते काहीतरी एक आंदोलन सुरू आहे आपल्या विरोधात, धरणे आंदोलन.
हा सर. हा.
पोलीस उपनिरीक्षक श्री निकेतन निंबाळकर यांच्या आणि गायकवाड काहीतरी आहे.
हा हा.
तर काय प्रकरण नक्की? बातमी लावायच्या आधी म्हटलं एक आपल्याला कॉल करावा.
सर, ते मुंबईला कोपर खैरण्याच्या याच्यामध्ये आरोपी ते दोघ जण, ज्यांच्यासाठी आंदोलन चालू आहे ते.
Okay ओके.
तर त्या गुन्ह्यामध्ये त्यांना मदत व्हावी. आणि माझ्याकडे एक गुन्हा आहे, त्याच्यामध्ये हे दोघं साक्षीदार आहेत.
Okay. ओके.
तर सदर स्टेट कोर्टामध्ये गेलेलं आहे स्टेटमेंट त्यांचं.
ओके. जी.
आणि गेल्या मे महिन्यामध्ये झालेली आहे ती, गेल्या वर्षी.
ओके. कोपरखैरणे कुठला गुन्हा दाखल आहे त्यांच्यावर?
त्यांच्यावरती आहे पोस्कोचाच गुन्हा दाखल आहे.
ओके.
हा, मग त्याच्यामध्ये ते तिकडं आरोपी आहेत.
ते जमिनीचं काही प्रकरण सांगत आहेत, त्यांची काही जमीन आहे तुम्हाला घ्यायची आहे असं काही विकसनसाठी?
नाही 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 सरजी, काही संबंध नाहीये.
नाही ना?
ते सगळं बोगस आहे.
ओके.
मी तिथं चौकीला पण नाहीये नेमणुकीला, आणि माझा आणि त्यांचा काही संबंध पण नाहीये सरजी.
ओके. नाही, काय झालं, संपादकांनी सांगितलं की एकदा बातमी लावायच्या आधी आपला कॉल घ्यावा.
नाही, चुकीचं आहे ते, म्हणजे काही सगळं चुकीचं त्यांनी दिलेलं आहे.
पण त्यांनी काय आव्हान तयार केलेलं आहे चौकशीचा, 400 पाणी आहेत काहीतरी आणि त्याच्यामध्ये पण काहीतरी हे आढळून आलं तुमच्या विरोधात.
हा. नाही सरजी, नाही, चुकीचं आहे ते सगळं.
ओके.
हो सर.
तुम्ही हे आरोप फेटाळता आहे?
नाही, चुकीचं आहे ते सगळं.
जी.
चुकीच्या पद्धतीने त्यांनी हे केलेलं आहे. ते दोन्ही आरोपी आहेत आणि त्यांना ते इकडं साक्षीदार आहेत माझ्या गुन्ह्यामध्ये.
ओके.
सदर बाब न्याय प्रविष्ट आहे आता सध्या.
त्यांनी मारहाण पण केली म्हणे, की पोलीस स्टेशनला बोलवतात, खोटे गुन्हे दाखल करतात.
चुकीचं आहे सरजी, चुकीचं आहे ते सगळं.
ओके.
गेल्या वर्षीची घटना आहे. ते मुद्दामून ह्यांना मदत व्हावी म्हणून त्यांनी ते पुढचं प्रकरण त्यांनी आता चाललेलं आहे.
म्हणे महिलेला त्यांची काय पत्नी आहे आणि त्या पण काही आता कुठे ह्याच्यामध्ये आहे म्हणतात की त्याही संशयामध्ये तुम्ही आहात असं त्यांचा आरोप आहे.
खोटं. हा. हा. नाही सर, चुकीचं आहे त्यांचं ते. आता कसं आहे, त्याचं महिला त्यांची ते अगोदर मिसिंग होती, त्याच्यानंतर तिने हजर होऊन स्टेटमेंट पण दिले तिच्या आईने आणि महिलेने की तिच्या मैत्रिणीकडे गेली, ते ॲडव्होकेट कोण आहे तिच्याकडे घरच्याला कंटाळून, आणि आता गेलेली त्याचा शोध चालू आहे.
ओके. हां हां.
त्याचा काही तपास माझ्याकडे नाहीये.
ओके. ते म्हणतात हत्या झाली असं काहीतरी असं बोलतात.
आता ते मला काही माहिती नाहीये. आणि माझं
ते मिसिंग पण दाखल करून घेत नाहीये.
मिसिंग दाखल आहे ना आपल्याकडे, तपास चालू आहे.
आहे ना?
PSI Sawant साहेबांकडे तपास आहे त्याचा.
Okay sir.
हा, येस.
Yes sir. आता वडगाव शेरीमध्ये आहे ना तुम्ही?
हा.
जी सर, चालेल. Thank you, छान माहिती दिली, धन्यवाद.
जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.